नमस्कार मित्रांनो. आपण आपल्याकडे चालू घडामोडी आहेत जुलै महिन्याच्या. जुलै महिन्याच्या आपण पूर्णतः चालू घडामोडी घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आपण सगळे काही टॉपिक जे आहेत तर ते कव्हर केलेले, जसे की आंतरराष्ट्रीय घडामोडी, राष्ट्रीय घडामोडी, महाराष्ट्राच्या घडामोडी, त्यामध्ये नंतर नियुक्त्या, पुरस्कार आणि खेळ संदर्भात. तर याची PDF पण अवेलेबल असणार आहे. आणि मित्रांनो, ह्या ज्या चालू घडामोडी आहेत तर आपल्या म्हणजे IBPS आणि TCSने तर भरपूर जास्त प्रमाणात विचारलेले आहेत. तसंच IBPSमध्ये सुद्धा 4 ते 5 क्वेश्चन आपले असतात, पण TCSमध्ये तर डायरेक्टली TCS चालू घडामोडी जास्त विचारते. त्याच्यामुळं TCSमध्ये जवळजवळ 8 ते 10 क्वेश्चन जे आहेत तर आपल्या PDFमधून आलेले आहेत आत्तापर्यंत जानेवारी ते जूनपासून. आणि आता आपली ही जुलै महिन्याची जी आहे तर चालू घडामोडीची PDF आहे. तर तुम्ही बघू शकता 185 पेजेसची PDF आहे. इथं बघा, 185 पेजेसची PDF आहे. ही PDF जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला ह्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ही PDF जी आहे तर मी अवेलेबल करून देईल. आणि मी आता <coughs> याच्यामध्ये मी सगळे स्लाईड घेत बसत नाही, तुम्ही फक्त बघू शकता. याच्यामध्ये जसं मी आता जागतिक पोलीस अग्निशमन क्रीडाची स्पर्धा जी तर ती भारतात होणार आहे, कधी होणार आहे त्याबद्दल पण माहिती दिलेली आहे. आणि घोषणा कधी केली आणि ती स्पर्धा कुठं आयोजित केल्या जाणार आहे त्याबद्दल सुद्धा इथं माहिती दिलेली आहे. त्यानंतर हे एक प्रकरण झालं होतं कोल्हापुरी चप्पलचं, त्याबद्दल माहिती आहे. त्यानंतर JCB साहित्य पुरस्कार जो आहे तर तो बंद झालेला आहे, त्याबद्दल पूर्णतः माहिती आहे इथं. तो कधी सुरू झाला होता, त्याच्यानंतर त्याची रक्कम काय होती, <coughs> 2024चा पुरस्कार कोणाला भेटला आहे. त्यानंतर SCO संरक्षण मंत्र्याची बैठक, त्यानंतर SCO परराष्ट्र मंत्र्यांची बैठक, त्यानंतर आता महाराष्ट्राचे मुख्य सचिव सुजाता सौनिक होते, आता त्यांच्या जागेवर राजेश कुमार आलेत. त्यानंतर शक्ती कायदा, त्यानंतर रॉचे नवे प्रमुख हे पराग जैन आहेत. त्यानंतर महाराष्ट्राची त्रिभाषा सूत्रासाठी महेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती जी आहे तर ती निवडण्यात आली आणि ती समिती जी आहे तर 3 महिन्यासाठी असणार आहे. त्यानंतर भारत सरकारची ELI योजना, एम्प्लॉयमेंट लिंक्ड इनिशिएटिव्ह, त्यानंतर खेलो भारत नीती, न्यू इंडिया बँकेचे विलिनीकरण शाश्वत बँकेत होते. हा क्वेश्चन मला वाटते नाही. पृथ्वीच्या स्पंदनातून नवा महासागर तयार होण्यास सुरुवात झाली. देशातले पहिले संविधान प्रस्ताविका जे आहे तर ते नागपूरमध्ये ओपन केलं आहे, त्याचं उद्घाटन पण करण्यात आलं आहे.
त्याच्यानंतर Quad at sea ship observer mission. तर जे क्वाड देश आहेत, क्वाडचे जे देश आहेत, हे चार देश, तर यांनी एक मिशन सुरुवात केली. ते मिशनची सुरुवात कुठून झाली त्याबद्दल माहिती आहे. त्यानंतर देशातले पहिले ग्रीन डेटा सेंटर गाझियाबादमध्ये सुरू केलं आहे. त्याचे वैशिष्ट्य वगैरे पूर्णतः माहिती दिलेली आहे. त्यानंतर 15वी सब ज्युनियर महिला हॉकी राष्ट्रीय स्पर्धा, त्याचं आयोजन कुठं झालं, विजेता संघ कोणता आहे. त्यानंतर ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स 2025, सोबतच इंडिया मँगो मनिया 2025, इंडिया मँगोचा एक कार्यक्रम जो आहे तर तो पार पडला अबुधाबीमध्ये. त्यानंतर स्टारलिंकची सेवा श्रीलंकेत लॉन्च करण्यात आली. त्यानंतर अभिजात मराठी भाषा दिन, जसं की आता मराठी भाषा दिन 27 फेब्रुवारी आहे. नंतर जागतिक मातृभाषा दिन, त्यानंतर मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा असतो. तसंच आता मराठी राजभाषा दिन किंवा मराठी प्रशासन दिन हा 10 मार्च असतो. जर आता हा अभिजात मराठी भाषा दिन जो आहे तर हा 3 ते 9 ऑक्टोबरमध्ये साजरा करण्यात येणार आहे. त्यानंतर संसदचे अधिवेशन, महाराष्ट्राचे अधिवेशन, अमेरिका पार्टी नवीन पक्ष स्थापन करण्यासाठी एलोन मस्कने जाहीर केलेत. त्यानंतर पेट्रोलचे रेट संबंधात, त्यानंतर 2100पर्यंत सध्या जो आहे जर भारत जो आहे, भारत पहिल्या नंबरवर आहे आणि चीन दुसऱ्या नंबरवर आहे लोकसंख्येच्या बाबतीत. श्रीमंत गरीब यांच्यातील आर्थिक दरी घटली आणि भारत चौथ्या क्रमांकावर आहे. श्रीमंत आणि गरिबाचे जो समानतेचा अहवाल आहे त्याच्यामध्ये पूर्णतः माहिती तुम्ही रीड केलं की तुम्हाला लक्षात येऊन जाईल. त्यानंतर ST बसमध्ये प्रवास करणाऱ्यांना 15%ची सूट आहे. तर ही योजना काय आहे? या योजना सुरुवात 1 जुलैपासून झालेली आहे. <coughs> त्यानंतर हे एक पेपरमध्ये होतं, तर विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर भाजपाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाण यांची निवड. त्यानंतर UN सुरक्षा परिषदेचे अध्यक्षपद जे आहे ते जुलै महिन्याचं तर ते पाकिस्तानकडे आहे. त्यानंतर क्लासिक चॅम्पियन जी स्पर्धा झाली नीरज चोप्रा क्लासिक, तर त्यामध्ये नीरज चोप्रा हे विजेते ठरले. त्यांनी कोणाला हरवलं, हे 2 नंबरला कोण आहे. त्यानंतर मलेरियामुक्त होणारा पहिला देश कोणता आहे. त्यानंतर Walk of the Fame star बनणारी पहिली भारतीय स्टार हैदराबादमध्ये भारतातले पहिले ट्रान्सजेंडर जे क्लिनिक आहे तर ते सुरू करण्यात आलं होतं, मित्र क्लिनिक. आता त्याचं नाव जे आहे तर ते चेंज करून सबरंग ठेवण्यात आलं. त्यानंतर राष्ट्रीय सहकारी विद्यापीठ, हा एक क्वेश्चन महत्त्वाचा आहे, गुजरातमध्ये होतं आहे आणि त्याचं जे नाव आहे तर ते त्रिभुवन सहकारी युनिव्हर्सिटी असं असणार आहे. त्यानंतर भारतीय नौदलाची वार्षिक सुरक्षा बैठक कुठं पार पडली त्या संदर्भात माहिती आहे. त्यानंतर भारताचे पहिले घोड्याचे रोगमुक्त क्षेत्र. त्यानंतर रेल वन ॲप, भारताचे रेल्वेचे वन स्टॉप प्लॅटफॉर्म. त्यानंतर जो काही दक्षिण अमेरिका खंडातील एक लहान देश आहे सुरिनाम, या देशाच्या पहिल्याच महिला राष्ट्राध्यक्ष. त्यानंतर हा पराक अहवाल, Performance Assessment Review and Analysis of Knowledge for Holistic Development, त्या संदर्भात हा अहवाल आहे. त्याच्यामध्ये सर्वोत्तम जे राज्य आहे तर ते पंजाब आहे आणि सर्वोत्तम जिल्हा जो आहे देश पातळीवर तो कोल्हापूर आहे महाराष्ट्रातला. तर हा जो अहवाल आहे तुम्ही रीड केलं पूर्ण की तुम्हाला लक्षात येऊन जाईल. त्यानंतर मॉडेल सौरग्राम ही एक योजना आहे आणि या योजना संदर्भात एक स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे, त्या संदर्भात सुद्धा पूर्ण माहिती दिलेली आहे, त्याची बक्षीस वगैरे काय आहे तर. त्यानंतर भारतीय दूरसंचार सेवा वार्षिक आकडेवारी, त्यानंतर PM internship योजना, त्यानंतर गार्सिनिया कुसुमा ही वनस्पतीची प्रजाती जी तर ती आसाममध्ये आढळली. त्यानंतर मुख्यमंत्री गुंद्रवंगाम योजना, तर ही योजना जी आहे तर कोणत्या राज्याने सुरू केली तर मध्य प्रदेश. त्यानंतर ICCचे नवीन प्रमुख कार्यकारी म्हणून संजोग गुप्ता आणि अध्यक्ष जे आहेत तर ते जय शहा आहेत. दिल्लीचं जे आपलं विमानतळ आहे त्याचा जागतिक 9वा क्रमांक आहे. त्यानंतर BSEला आता 150 वर्ष पूर्ण झालेत 9 जुलैला. 9 जुलै 1875ची यांची स्थापना आहे. त्यानंतर NSE दोघांमध्ये काय डिफरन्स आहे तर हा इथं दिलेला आहे. त्यानंतर बिहार सरकारने फक्त बिहारच्या ज्या स्थायी रहिवासी महिला आहेत त्यांना 35% आरक्षण जे आहे तर ते जाहीर केलं आहे सरकारी नोकऱ्यामध्ये. सबी खान ॲपलचे नवीन CEO नाही सॉरी CEO मुख्य काय म्हणतात त्याला, चीफ ऑपरेटिंग ऑफिसर. त्यानंतर ही जी नविदा जी कंपनी तर ही मार्केट टॉपअप कंपनी ठरलेली आहे.
जागतिक स्तरावर. नरेंद्र मोदी यांना ब्राझीलचा सर्वोच्च नागरिक सन्मान मिळाला. त्यानंतर परत नामिबियाचा सन्मान मिळाला. त्या सन्मानाचे नाव, नंतर ब्राझीलचे जे सन्मान मिळाला त्या सन्मानाचे नाव, कधी मिळाला. त्यानंतर प्रभावी जागतिक नेतृत्वाखाली मोदींना घानाचा सुद्धा सन्मान मिळाला, त्याच्याबद्दल पण माहिती इथे दिलेली आहे. त्यानंतर मोदी यांना 2025मध्ये जे काही सन्मान मिळाले तर त्याबद्दल इथे हा पूर्ण टेबल दिलेला आहे. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या तर 2025मध्ये पार पडणार तर ह्या किती टप्प्यात पार पडणार आहे त्याबद्दल माहिती आहे. त्यानंतर अंमली पदार्थ तस्करावर, अंमली पदार्थाची जी तर तस्करी होते तर त्या तस्करीवर आता मोकोका अंतर्गत कारवाई करणार आहेत अशी घोषणा मुख्यमंत्री यांनी केलेली आहे. हिमाचल प्रदेश चेहरा आधारित राशन वितरण करणारं पहिलं राज्य ठरलेले आहे. त्यानंतर भारतातली पहिली UPI संचालित बँक तर ही बँगलोरमध्ये आहे. बँकेचं नाव वगैरे सगळी काही माहिती दिलेली आहे, आपण व्यवस्थित रीड करून घ्या, एक्झामसाठी नक्कीच फायदा होईल. श्याम प्रसाद मुखर्जी यांची 125वी जयंती आहे आणि यांनी भारतीय जनसंघाचे संस्थापक आले हे राहिलेले आहेत. <coughs> त्यानंतर भारताचे पहिले स्वदेशी असलेले जहाज INS निस्तार. त्यानंतर जनसुरक्षा विधेयकबद्दल इथं माहिती आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचा महोत्सव गणेश महोत्सव. त्यानंतर हे जे दुडमारास हे जे गाव आहे तर याला बेस्ट टुरिझम विलेज म्हणून मान्यता मिळाली आणि याबद्दल क्वेश्चन येऊ शकतो. त्यानंतर ही एक्झाम रिलेटेडच माहिती आहे, तुम्ही बघून घ्या. त्यानंतर प्रिया नायर हे HULच्या पहिल्या महिला CEO झाल्यात. जागतिक लोकसंख्या दिन त्याची थीम पण दिलेली आहे आपण. त्यानंतर PM E drive यांना ई ट्रक सवलत योजना दिलेली आहे. त्यानंतर टेस्लाचे भारतातले पहिले शोरूम. त्यानंतर जामाता 2025 भारत आणि जपानचा संयुक्त तटरक्षक सराव, हा जामाता म्हणून सरावाचं नाव आहे. त्यानंतर बिमस्टेक पोर्ट्सची <clears throat> दुसरी आवृत्ती, बिमस्टेक पोर्टची बैठक. त्यानंतर राज्यसभा नामनिर्देशित झालेले 4 4 खासदार, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले उज्ज्वल निकम. त्यानंतर मेक इन इंडिया चे 10वे वर्ष आणि त्या संदर्भात 100 रुपयाचे जे नाणे आहे तर ते नाणे म्हणजे 100 रुपयाचे नाणे जे आहे तर ते नाणे येणार आहे. पूर्णतः माहिती आहे मित्रांनो, रीड करून घ्या, रीड केलं की लक्षात येऊन जाईल. <coughs> त्यानंतर भारताचा 87वा ग्रँडमास्टर, गोवा, हरियाणा व लडाखला नवीन राज्यपालांची नियुक्ती. तर गोव्याचे नवीन राज्यपाल, हरियाणाचे राज्यपाल व लडाखचे राज्यपाल म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली. त्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. त्यानंतर राज्यस्तरीय प्लास्टिक सर्जरीचे 6वे द्विवार्षिक अधिवेशन आपले छत्रपती संभाजीनगरमध्ये पार पडते. त्यानंतर ज्येष्ठ अभिनेत्री बी सरोजदेवी यांचे निधन. नंतर नवीन शिक्षण धोरणानुसार राज्यातील पुस्तके टप्प्याटप्प्याने बदलणार आहेत. ते कधीपासून बदलणार, कोणते येते, हे पण शिक्षण धोरणाबद्दल माहिती दिलेली आहे. त्यानंतर भारतीय हवाई सुरक्षा अहवाल, भारत हा 48व्या क्रमांकावर आहे. त्यानंतर पहिली आंतरराष्ट्रीय क्वांटम केंद्रीय शिखर परिषदेचे आयोजन जे आहे तर ते <clears throat> बँगलोरला झाले. त्यानंतर धोनीने जाहिरात केलेलं झेड ब्लॅक अगरबत्ती ब्रँड हार्वर्डचा अभ्यासक्रमात आलेली झेड ब्लॅक अगरबत्ती. त्यानंतर ऑलिम्पियाडमध्ये भारताला 4 पदक मिळाले. जगातील सर्वोत्तम विद्यार्थी शहरांची यादी, स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार त्याबद्दल माहिती, आकाश प्राईम क्षेपणास्त्र, CA अभ्यासक्रमात AI विषयाचा समावेश. त्यानंतर महाराष्ट्रात अंडर 15 स्टेट चॅम्पियनशिप 2025ची जी स्पर्धा आहे तर मुंबई येथे पार पडली. त्यानंतर BCCIचे आर्थिक वर्ष कसं राहिलं 2023-24 त्याबद्दल इथं माहिती. त्यानंतर 21वी जागतिक पोलीस व अग्निशामक स्पर्धा 2025 ही स्पर्धा अमेरिकेत पार पडली आणि भारताने 613 पदके जी तर ती जिंकली. त्यानंतर Indian Institute of Creative Technology याबद्दल पण माहिती दिलेली आहे. त्यानंतर 17 जुलै 2025ला जे काही आपले आधार आहे ती वर्तमान सुधारित माहिती. <clears throat> भारताचे पहिले ISO प्रमाणित पोलीस स्टेशन, पंतप्रधान धनधान्य कृषी योजनाबद्दल माहिती, नवीन योजना केंद्र सरकारने सुरू केली. त्यानंतर अक्षय ऊर्जेसाठी 20,000 कोटीची गुंतवणूक केली NTPC कंपनीसोबत. त्यानंतर शेख अली की गुमटी एक ऐतिहासिक स्मारक, हे जे स्मारक आहे तरी दिल्लीमध्ये 17 देशाच्या संसदेत भाषणे करणारे आत्तापर्यंतचे म्हणजे मोदी यांनी 17 देशाच्या संसदेत जे तर ती भाषणे केलीत. आता जसं की आता मनमोहन सिंग यांनी 7 संसदेत भाषणं केले, म्हणजे एक परदेशी संसदेत म्हणतोय आपण. इथं पूर्ण यादी दिलेली. हरियाणात 2000 वर्षापूर्वीचा बौद्ध स्तूप सापडले, त्याबद्दल पूर्णतः माहिती आपण दिलेली आहे. त्यानंतर उदयनी एक जे काही आधार आहे, तर माय आधार पोर्टलवर एक नवीन सेवा जी सुरू करण्यात आली होती, मृत्यू नोंदवणे. भारताचं सर्वात हलकं सक्रिय व्हीलचेअर हे IIT Madras यांनी <coughs> लॉन्च केले. जागतिक स्थान भारताचे WTTC ranking world travel and tourism काउन्सिलमध्ये जागतिक पर्यटन अर्थव्यवस्थेमध्ये भारताचे 8वे स्थान आहे. त्यानंतर चैत्यांच्या पुनर्वसनासाठी 10 स्थळे महाराष्ट्रामधली, सॉरी भारतामधली 10 स्थळे. आजवर केवळ 18 मुस्लिम महिलाच लोकसभेत आलेल्या आहेत, त्याबद्दल पण माहिती, त्याच्यावर काहीतरी पुस्तक आहे. हे पुस्तक आजवर केवळ 18 महिला लोकसभेत आले आहेत, हे पुस्तक आहे. हे पुस्तकाचे लेखक वगैरे आणि हे प्रकाशन झाले 2025मध्ये जुलैमध्ये. अंदमानमधील आदिम जमात आणि आदिम जमात यांची चांगली कामगिरी राहिलेली आहे मुलांची, त्याबद्दल माहिती इथे. इंटरनॅशनल मून डे. त्यानंतर विकसित इंडिया अ पोएटिक व्ह्यू हे पुस्तक आहे, तर या पुस्तकाचे लेखक वगैरे याच्याबद्दल माहिती आपण दिलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्र सांस्कृतिक विकास महामंडळ जे काही महाराष्ट्र फिल्म स्टेज सांस्कृतिक विकास महामंडळ आणि FTII यांच्यात करार झाला आहे, याबद्दल माहिती आपण दिलेली आहे. त्यानंतर बिहार हे भारतातले पहिले राज्य बनले आहे जिथे प्रत्येक मतदान केंद्रावर मतदान संख्या 12,000पेक्षा कमी असणार आहे, सॉरी 1200पेक्षा. पाकिस्तान सीमेवर अपाची हेलिकॉप्टर जे आहे तर ते आता तैनात करण्यात येणार आहे. त्यानंतर वर्ल्ड बँक अहवाल, भारतीय शहरावर हवामान बदलाचा परिणाम, वर्ल्ड बँकचा काही अहवाल आहे भारतीय शहराच्या हवामान बदलाचा परिणामबद्दल. त्यानंतर श्रीलंकेत अशोक स्तंभाचे अनावरण करण्यात आले. जम्मू काश्मीर दहशतवादग्रस्त कुटुंबियांसाठी नवीन वेब पोर्टल. मॉर्गन स्टॅनली अहवाल. वर्ल्ड फूड इंडिया 2025 भारत सरकारद्वारे आयोजित करण्यात आले नवी दिल्लीमध्ये. लोकमान्य टिळक पुरस्कार नितीन गडकरी यांना मिळाला आहे. त्यानंतर फिडे महिला विश्वचषक 2025 ह्या आपल्या नागपूरच्या दिव्या देशमुख यांना मिळाला आहे. सोबतच महाराष्ट्र सरकारने 3 कोटीचे बक्षीस जे आहे तर ते जाहीर केले. त्यानंतर संयुक्त राष्ट्राचा WSIS championship award 2025 हा जो अवॉर्ड आहे तर हा मेरी पंचायत या ॲप जी आहे, मेरी पंचायत ॲप भारताची आपली, तर ह्या मोबाईल ॲपला हा सन्मान मिळाला.
त्यानंतर भारत ब्रिटनमध्ये मुक्त करार झालाय आणि स्वाक्षरी कोणी केली तर केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी भारताकडून स्वाक्षरी केली, ब्रिटनकडून त्यांचे अधिकारी होते. त्यानंतर IRDAचे अध्यक्ष अजय सेठ यांची नेमणूक. त्यानंतर नितीन गुप्ता यांनी राष्ट्रीय वित्तीय प्राधिकरणच्या अध्यक्षपदी, National Financial Reporting Authority. Henley passport ranking त्याबद्दल माहिती. महाराष्ट्र सरकारची घोषणा सर्पमित्रासाठी, सर्पमित्र योजना काहीतरी. राष्ट्रीय सहकार धोरण 2025 हे जे आहे तर हे दुसरं धोरण आहे काहीतरी. याच्या अगोदरचं पहिलं धोरण 2002मध्ये आलं होतं. त्यानंतर इक्रा अनालिटिक्स अहवाल जून 2025 याच्याबद्दल पूर्णतः माहिती. त्यानंतर DRDOने हे एक ULPGM V3 नावाचं एक क्षेपणास्त्र याची चाचणी केली आंध्र प्रदेशमध्ये. बँक ऑफ बडोदाचे 118वा स्थापना दिन. त्यानंतर उत्कृष्ट सेवा पदक पुरस्कार 2025, उत्कृष्ट सेवा पदक हा संदीप कुमार साळुंके यांना मिळाला. त्यानंतर आचार्य महाप्रज्ञ यांची 105वी जयंती, यांच्या स्मारक 100 रुपयाचं नाणं जे आहे तर ते जारी करण्यात आलं. कारगिल विजय दिवस त्याबद्दल माहिती. संसदरत्न पुरस्कार, संसदरत्न पुरस्कार हा महाराष्ट्रातील 7 खासदारांना मिळाला आहे. त्यानंतर समृद्धी महामार्गावर लोम अलर्ट हा कोणी केला आहे त्याबद्दल पण माहिती. जागतिक पातळीवर प्रमुख पामतेल उत्पादक देश कोणते त्याबद्दलही माहिती आपण दिलेली आहे. त्यानंतर कला उत्सव 2025चा राष्ट्रपती भवन येथे पार पडला 14 ते 24 जुलै, ही दुसरी आवृत्ती होती. नंतर तर भारतातली पहिली खाजगी कमी तीव्रतेतील जड पाणीची चाचणी. हरियाली तीज महोत्सव, भारत सिंगापूर सैन्याभ्यास, निसार उपग्रह प्रक्षेपण जे झालंय जुलैमध्ये 30 जुलैला.
तर मित्रांनो, अशी आपली 185 पेजेसची PDF असणार आहे. ही PDF जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. तुम्हाला ही पूर्ण PDF जी आहे तर ती मी तुम्हाला अवेलेबल करून देईल. PDFमध्ये पूर्णतः आपण एक्झाम रिलेटेडच पॉईंट जे आहे तर ते घेतलेले आहे, जसे की संचार मित्र योजना वगैरे, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. भारत सिंगापूरचा समुद्री सराव, मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट जी लागलेली आहे तर त्याच्यामध्ये 6 महिन्याची मुदतवाढ झालेली आहे. <coughs>